तर आज आहे 30 मार्च 2025, हिंदू नवीन मराठी वर्ष. तर आज गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य लावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज गुढीपाडवा आहे. सगळ्यांच्या घरी गुढी उभारली असेलच. तर गुढी कशी उभारायची, तिची पंचोपचार पूजा कशी करायची, तिला नैवेद्य काय दाखवायचा किंवा आज गुढीपाडव्याची आज काय उपाय करायचे, सगळी सेवा सगळी माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहेच. पण आपण जेव्हा गुढी उभारतो, आता बऱ्याचशा भागामध्ये काय होतं की गुढी उभारण्याची पण वेगवेगळी पद्धत असते किंवा वेगवेगळा गुढी. आता गुढी सगळेजण सकाळी उभारत असतात किंवा गुढीची पंचोपचार पूजा सकाळीच करत असतात, पण गुढी उतरण्याचा जो काही मुहूर्त आहे तो वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळा असतो. तर आपल्याकडे जसं आहे तसंच आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे जी पद्धत आहे तीच आपल्याला वापरायची आहे. वेगळं कोणाचं बघून काही करायचं नाही आहे. तर गुढी उतरण्याची वेगवेगळी पद्धत म्हणजे काय असतं की बऱ्याचशा भागामध्ये सकाळी गुढी उभारली की लगे 12च्या आतमध्ये गुढीला नैवेद्य दाखवून लगेच ते खाली उतरून पण घेतात. बऱ्याचशा ठिकाणी 4-5 वाजता म्हणजे 4-5 वाजता गुढी उतरवतात. काही ठिकाणी जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेस ते उतरून घेतात. तर तसंच आमच्या इकडं पण आहे की सूर्य मावळल्याच्या वेळेसच आपण ती गुढी <clears throat> उतरायची आहे. तर ही गुढी उतरल्यावर आता आपण जेव्हा गुढी खाली उतरून घेतो त्यावेळेस गुढीवर लावलेलं जे काही सामान आहे, जे काही वस्तू आहे त्याचं काय करायचं. आता तसं तर गुढी आपण गुढीला साडी पीस लावतो किंवा एखादं कोणी कोणी असं वेगळा सेपरेट गुढीसाठी कपडा आणून तोच दरवर्षी तोच लावतात. तर आता आपण जेव्हा गुढीला कपडा लावतो तो खरं तर कोराच असावा आणि दरवर्षी चेंज केला तरी काही हरकत नाही. आपण घरची कोरी साडी सहसा साडीच लावावी. तर ही गुढी आपण जेव्हा उतरून घेतो तेव्हा उतरते वेळेस खाली उतरून घ्यायची. त्यानंतर ती जे काही तांब्याचा जो काही भाग असतो वरचा तो पाटावर खाली ठेवायचा, खाली भुईला ठेवायचा नाही, पाटावर ठेवायचा. त्याच्यानंतर जे तांब्या काढून घ्यायचा, साडी पीस वगैरे काढून घ्यायचा, घाटी काढून घ्यायची, घाटी घरामध्ये सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायची. नंतर आंब्याचा ढाळा काढून घ्यायचा, जे फुलं आहे, जे काही दुसरं सामान आहे ते सगळं पाण्यामध्ये विसर्जन करायचं आणि लिंबाचा जो काही पाला आहे त्याचा उपाय करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की लिंबाचा जो पाला आहे की लिंबाचं जे झाड आहे ते किती गुणकारी आहे, निरोगी आहे. ते आपल्याला जे काही जंतुनाशक ते झाड आहे. तर हे झाडापासून त्या झाडाचा जे काही पाला आहे त्याचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते. घरामध्ये नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत नाही वा काही बाहेरची वाईट बाधा आपल्या घरामध्ये येत नाही. आपण बऱ्याचशा ठिकाणी पण बघतो की लिंबाचा जो काही ढाळा असतो तो बऱ्याचशा घरांच्या समोरसुद्धा लावलेला असतो, जेणेकरून बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत नाही. तर हा लिंबाचा जो काही पाला आहे त्याचा उपाय आज सगळ्यांनी करायचा आहे, सगळ्या महिलांनी करा. तर आणि जो गुढीला लावलेला आहे त्याचाच करायचा आहे, वेगळा वगैरे आणून करू नका. जो गुढीला लावलेला आहे तोच करा. जेव्हा तुम्ही आता सगळं गुढी खाली उतरून घेता तेव्हा गुढीला प्रार्थना करायची की हे वर्ष माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आनंदाचं जावो, माझ्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख संकट येऊ देऊ नको, अशी प्रार्थना करून गुढीचे जे काही सामान आहे तो सगळं काढून घ्यायचं. त्याच्यानंतर जो पाला आहे तो पाला आता छोटासा डहाळा घेतला तरी चालतो. तो काय करायचा, तुम्हाला तुमची जी काही तुम्ही जमापुंजी आहे किंवा तुमचा जो काही पैसा अडका आहे, सोनं चांदी आहे, जिथे ठेवतात तिथे ते ठेवून द्यायचं, जेणेकरून आपल्या पैशामध्ये वाढ होते, आपल्या सोन्या चांदीमध्ये वाढ होत असते, आपली तिजोरी कधीही खाली राहत नाही, पैसा आकर्षित आपल्या घरामध्ये होतो, लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते या उपायाने. तर तो पाला तसाच ठेवायचा, छोटासा डहाळा असले तर छोटासा डहाळा ठेवा किंवा थोडेसे पानं घेऊन ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. त्याचा काहीही तुम्हाला नुकसान तुम्हाला होणार नाही आहे. तो पाला तुम्ही ठेवला तर तो वाळून तिथेच जाईल, काही त्याचा वास वगैरे किंवा ते खराब होण्याची म्हणजे काही त्याचं नुकसान आपल्याला त्याचं काहीच नाही, त्याचा उलट जास्त फायदा आपल्याला आहे. जंतुनाशक तो पाला आहे त्याच्यामुळे तर हा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा. त्याच्यानंतर तुमच्या जिथे तुम्ही धान्य ठेवता, गहू, ज्वारी, तांदूळ, तिथे पण थोडासा तो पाला ठेवायचा. त्याच्यानंतर तुमचा व्यवसाय काही असेल, बिझनेस असेल, तिथे त्या गल्ल्यामध्ये थोडासा तो पाला ठेवायचा. आपल्या घरामध्ये जिथे तुमचे जे काही जमापुंजी आहे तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे. तुमच्या थोडासा तुमच्या पाकिटामध्ये किंवा वॉलेटमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, पर्समध्ये पण तुम्ही ठेवू शकता. जिथे आपले जी कष्टाची कमाई आहे आणि जिथे आपण ती ठेवतो तिथे तो तुम्हाला ठेवायचा आहे. अगदी रोजच्या वापरण्यामध्ये पण तुम्ही ते ठेवू शकता. तर असा हा पाला, जो लिंबाचा पाला आहे, त्याचा तुम्हाला आज गुढी उतरल्यावर तुम्हाला उपयोग तुम्हाला करायचा आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.